नमस्कार मित्रांनो, आज दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस, वेळ झालेला आहे साडेचार वाजलेले आहेत. मामाच्या वावरामध्ये आपले हे ढबर टाकणं चालू होतं विहिरीचं. बस मी त्याचा हिशोब लिहित आहो, म्हणजे ट्रिपा मांडत हो. बघू शकता हे ट्रॅक्टर तुम्हाला दाखवतो समोर जाऊन, थोडंसं ट्रिपा पण दाखवतो मांडलेल्या. दाखवू का? दाखवतो लगेच. बघू शकता आपला ट्रिपा मांडलेल्या आहेत एवढ्या, तेरा बारा दहा झालेल्या आहेत. टाईम तीन वाजून आठ मिनिटांनी चालू झालेलं आहे आपलं. पा ट्रॅक्टर लागते आता लगेच तिथं समोर दाखवतो तुम्हाला ढबर. भरपूर टाकला आत्तापर्यंत, तीस पस्तीस ट्रिपा झालेल्या आहेत. बघू शकता जेसीबी आपल्या यांचं ट्रॅक्टर आहे, बाळूमामाचं ट्रॅक्टर आहे एक, हा विजाचं ट्रॅक्टर आहे, दाखवतो विजा आपला. विजू भाऊ इकडे बा, अरे साफसूफ करते, गाणे गिणे आहेत मस्त लगे. हाय करा आपल्या फॅमिलीले, हो हाय करा हाय. बघा त्यांचं ट्रॅक्टर टाली. आलो मग झाडावर, पा खा लागलो मस्त तोडून, मस्त आहे. हा गावाकडे मजा वेगळी. मामाजी तर तिकडे वही आपली हिशोब मांडायची. झाड इकडे जांभळं बघू शकता तुम्ही, मस्त आलेले आहेत, येऊन गेलेले आहेत, परत फुलोरा धरलेला आहे. जेसीबी चालू आहे. पहा एकच तोडलं, दोन तीन तोडले ते. मस्त एक काळं गोळे पण जरा खातो मग. हा हो. जेसीबी आहे मित्रांनो कृष्णावाल्याची, चांगलं काम करतात. त्याच्या पहिले पण आपण बनवली होती आणि त्याचा काय ब्लॉक टाकलं नाही आपण, कारण ते रात्रीचं काम चाललं होतं. दहा वाजता चालू झालं होतं तर दोन वाजले होते रात्रीचे. बघू शकताय भरपूर ढबर टाकला त्यांनी तिकडे नेऊन. बघू शकता ढबर, ढबर म्हणतात याला. बघू शकता विहिरीला पाणी पण छान पद्धतीने लागलेलं आहे, एकदम छान पाणी आहे. चाळीस फूट झालेली आहे विहीर आपली कंप्लीट. त्या कारणाने हे डबर असं कोपऱ्यापर्यंत नेऊन टाकलेलं आहे आपण धुऱ्यावर शेताच्या. दोन तास झाले काम चालूच आहे, अजून एक दीड तास पुरल. असं धुऱ्याने टाकून द्यायचं. दगडं खूप मोठमोठं राहायचं. हो आपले आजी भाऊ आलेले आहेत, काय घेऊन आले?
हायड्रोलिक वरण्या उचलायला लागलं. पहा आपले आजी भाऊ आले हायड्रोलिक वरण्या उचलायला म्हणून ऑइल घेऊन आले आहेत. <laughs> बरं बरं चला चला.
टाकून देऊ आपल्या ट्रॅक्टर आता.
बंद पडलेलं आहे इजू भाऊ ट्रॅक्टर. मेकॅनिक चार जण मेकॅनिक असून काय जमाल नाही. <laughs> जमते का नाही हो? जमते का?
हल देऊ नका.
बघ शकता ऑइल टाकत आहे इजू भाऊ. आजी भाऊ धरून आहेत बॉटल. सांडू नको म्हणजे सांडू नको. आजी भाऊ किती लिटर टाकायचं यात?
वीस लिटर
वीस लिटर होऊन जाते सगळं.
होऊन जाते, फुल पॅक होऊन जाते.
वीस लिटर टाकायचं म्हणतेच. त्याजवळ तिकडे आपलं चालू झालेलं आहे. शकता यांच्यासोबत हे पण म्हणजे यांची मदत करायला आलेले आहेत आदित्य आदित्य पाठे आहे ना?
हो,
कसं काय आले तुम्ही?
असं झालं, आलतो हिंडत हिंडत.
हां इथले तुम्हाला ट्रॅक्टर चालू.
हा दिसलं इकडं, आलो मग.
<laughs> बरं झालं बरं झालं बरं झालं आम्हाला सोबती आले तुम्ही.
म्हणलं काय चालू इकडं पा.
ते मावास भाऊ पाय टाली गेली म्हणजे मांडामध्ये टाली मांडतो ना, थांबा ना जराशे. काय राजा तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर चालू झालं आपलं. इजी भाऊ ट्रॅक्टर चालू झालेलं आहे. बस आता नंबरात लागणार आहे. नेमकंच आपलं डबल टाकून आलेले आहेत आपले अंकल. म्हणतात आमचे ते दाजी लागतात. हो काय संकेत काऊन नाही वर चालला?
जांभूळच नाही मिळू लागली तर.
ते काय घेतलं मग तो?
हे जांभूळ तीन आहे ना, तीन.
दोन चार भेटले वाटते. अरे बाप आदित्य, अरे दे रे बा दोन तीन.
हे घे.
पाय संकेत फेका लागला. फेकलेले संकेत दोन तीन, पण एक हातात लागलेलं आपल्या. खाऊया आपण आता. तुम्ही खाल्ले का नाही?
खाल्ले खाल्ले.
खाल्ले का संकेत? तो अरे हाय मग आता वरी भेटलं तर.
नाही. हो हो.
तर मित्रांनो आले आपले मित्र खाली. खरे भेटले का नाही वरी काही जांभळण?
हो, भेटले ना जराशे दोन चार.
भेटले ना दोन तीन.
दोन चार भेटले का?
हो
हो हो
खाल्ले का नाही मग?
हो, आम्ही खाल्ले दोन, तुला दिले.
हो एक दोन दिलं वाटते मला.
हो.
दोन याने एक याने. <laughs> जाऊ द्या मस्त आहे तरी जास्त नाही तर म्हणा, कारण फुलं आहे वाटते वरी.
भेटलेच नाही जास्त.
बघ शकता दोन ट्रॅक्टर जे आहेत ते महिंद्रा आहेत आणि समोरचं जे आहे ते स्वराज आहे. तर एक ट्रॅक्टर निघालेलं आहे, दुसरं लागलेलं आहे देवानंद भाऊचं.
पहिल्यावर येतो.
बघू शकता छान प्रकारचा व्ह्यू आहे. सुत्रांनो आता आपला आधी भाऊ चाललेला आहे. हो या मग या. तर मित्रांनो ऑफिशियल एस पी गेमर आणि Chill Harry या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. मित्रांनो देवानंद भाऊनं ट्रॅक्टर आणलेलं आहे धुऱ्यावर आणि ते आपले ढबा खाली रिटर्न येतं धुऱ्यावर आणि चांगले ड्रायव्हर आहेत ते. ट्रॅक्टर पण चांगलं आहे त्यांचं आणि भरपूर दिवसात ते चालत आहे. एक जोड चालते त्यांना चालून.
आभाळ पण भरपूर आलेलं आहे. बघू शकता आता लगेच काम झालेलं आहे आपलं सगळं. बस लगेच पंधरा मिनिटात निघायचं आहे. खूप गरज होतं, जे सी बीची लास्ट ट्रिप होती समजा समजा आपल्या ट्रॅक्टरची.
मित्रांनो, तिकडे बघू शकता हिशोब चालू आहे, किती ट्रिपा झाल्या आहेत ते.
ट्रॅक्टर निघालेले आहे आता घराकडे मित्रांनो.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपलं ते ढबर कसं काय वाटलं टाकताना ते पण सांगा. ट्रॅक्टर एकटर मस्त चालू होतं ना.